Welcome back to our HaulCraze channel. So आज आहे ट्रॅव्हल इसेन्शियलचा आहेत.
भरपूर गोष्टी.
आपण ट्रॅव्हल करताना किंवा पॅकिंग करताना भरपूर अडीअडचणी येतात आणि मोस्ट ऑफ the time असं होतं की ट्रॅव्हल करतो आपण, एखाद्या डेस्टिनेशनवर पोहोचल्यानंतर बॅगमधले सगळे कपडे मेसी होतात व व्यवस्थित अरेंज राहत नाही. त्यातल्या त्यात जर छोटे मुलं आपल्यासोबत असले तर पुन्हा त्या बॅगला अरेंज करायला वेळ मिळत नाही आणि जर कंटिन्युएशनमध्ये आपण जर लोकेशन चेंज करत असू, अशा वेळेला प्रत्येक वेळेला बॅग आवरणे थोडंसं डिफिकल्ट होऊन जातो. तर असे काही रिलेटेड गोष्टी आणि जे प्रत्येकाला युजफुल होईल आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट पण म्हणू शकतो, अशा पद्धतीचे काही आयटम्स जे प्रॉपर ट्रॅव्हलसाठी यूज होतील आणि अशा पद्धतीचे काही गोष्टी मी आजच्या हॉलमध्ये इन्क्लूड करत आहे. सो चला, या सगळ्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. भरपूर जणांना खूप कन्फ्युजन आहे की हे सगळे प्रॉडक्ट्स मी व्हिडिओ थ्रू दाखवते, याचा अर्थ हे सगळे प्रॉडक्ट माझ्याकडे अवेलेबल असतात. सो असं नाही आहे, हे प्रॉडक्ट सगळे रिटर्न द्यावे लागतात आम्हाला कंपनीला. तुम्हाला कोणाला जर परचेस करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या प्रॉडक्टची लिंक दिलेली असते, तिथून तुम्हाला ते परचेस करायचं असते. जर प्रॉडक्ट मिंत्राचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या मिंत्राचे लिंक्स तिथे प्रोव्हाइड केलेले असतात. प्रॉडक्ट जर मिशोचं असेल तर डायरेक्ट त्या सगळ्या लिंक्स त्या मिशोच्या लिंक्स जे आहेत ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन असतात. सो इथं मी थोडंसं एक शॉर्टकट क्लिप लावते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की एक्झॅक्ट कुठून तुम्हाला लिंक प्रोव्हाइड होईल. सो चला, सो जसं मी म्हटले की भरपूरदा आपले क्लॉथ अरेंज नसतात बॅगमध्ये. एखाद्या ठिकाणावर आपण डेस्टिनेशनवर पोहोचतो, त्यानंतर पुन्हा जेव्हा समोर ट्रॅव्हल करायचं असते त्यावेळेला, सो त्या गोष्टीसाठी किंवा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कुठलं एक ऑर्गनायझर म्हणू शकतो आपण यूज करू शकतो, जो स्पेशली मला पर्सनल एक्सपिरियन्स आहे त्याचा आणि खरंच युजफुल प्रॉडक्ट आहे, म्हणून म्हटलं आज तुमच्यासोबत तो नक्की शेअर करावं, जेणेकरून प्रत्येकाला तो युजफुल होईल. आणि ट्रस्ट मी, एवढं इसेन्शियल म्हणू शकतो किंवा एवढं कामाचं प्रॉडक्ट आहे, एकदा घेतलं तर कुठेही पुन्हा पुन्हा इन्व्हेस्ट करायची गरज पडत नाही. प्रॉपर बॅग सेट असते लास्टपर्यंत, घरी येईपर्यंत प्रॉपर तुमची बॅग सेट असते. सो <clears throat> या पद्धतीच्या पॅकेजिंगमध्ये मला ह्या बॅग्स रिसीव्ह झालेल्या आहेत. छान झिप पॅकमध्ये हे रिसीव्ह झालेले आहेत. या आधी जे बोलवलं होतं ते मे बी दुसऱ्या ब्रँडचं होतं. हे पण छान आहे, व्यवस्थित, फक्त कलर थोडं वेगळा. माझ्याकडे जे आहे ते ग्रे कलरमध्ये आहे. हा त्यावेळेला अवेलेबल नव्हता ॲक्च्युली. जवळपास एक वर्षाच्या आधी मी परचेस केलेली ती बॅग आहे. यामध्ये अशा पद्धतीचे बॅग्स रिसीव्ह होतात. या पद्धतीचे 5 ते 6 बॅग्स मला रिसीव्ह झालेल्या. प्रत्येक बॅगचं यूज वेगवेगळा आहे.
जसं यामध्ये ही सगळ्यात मोठी बॅग दिलेली आहे, यामध्ये नेट प्रोव्हाइड केली आहे, जेणेकरून इथं कुठला पण आपण क्लॉथ ठेवू तर डायरेक्ट आपल्याला वरून ते व्हिजिबल व्हायला हवं. मधामध्ये क्लिप्स दिल्या, ज्या पद्धतीचे आपल्या ट्रॉली बॅगमध्ये क्लिप्स असतात, प्रॉपर कपडे अरेंज केल्यानंतर त्याला आपण जे क्लिप्स लावतो जेणेकरून मूव्ह होऊ नये त्यासाठी हे क्लिप्स दिलेले आहे. सो कुठलेही मोठे जे कपडे आहेत ज्यांची घडी मोठी पडते किंवा खूपदा असं होतं की आपल्याला काही घरगुती गोष्टी घेऊन जाण्याची गरज पडते, थंड ठिकाणी जसं जातं, शॉल झालं, स्वेटर झालं, सो अशा पद्धतीचे जे क्लॉथ्स आहेत ते या बॅगमध्ये स्टोअर करू शकतो किंवा दोन साईडला प्रॉपर घडी घालून पण आपण स्टोअर करू शकतो. सो अशा पद्धतीची ही बॅग दिलेली आहे. इथे याला झीप दिलेली आहे, झीपची क्वालिटी खूप अप्रतिम आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, वॉशेबल आहे. कलर कॉम्बिनेशन, कलर खूप सुंदर आले. यामध्ये 2 ते 3 कलर्स अवेलेबल आहेत, तुम्ही एकदा जाऊन नक्की चेकआउट करून बघा. तो अशा पद्धतीची ही बॅग आहे, क्वालिटी खूप व्यवस्थित आलेली आहे. वन टाइम इन्व्हेस्टमेंट म्हणू शकतो आपण या बॅगसाठी. त्यानंतर यामध्ये थोडंसं छोटं साईज या पद्धतीचा रेशो झालेला आहे. हा यामधलं मीडियम साईज. सो लहान मुलांचे क्लॉथ आपण यामध्ये स्टोअर करू शकतो. आम्ही जेव्हा पण ट्रॅव्हल केलं होतं, सो मी अन्वीचे सगळे क्लॉथ यामध्ये स्टोअर करून घेऊन गेले होतो. सो प्रॉपर शेवटपर्यंत क्लॉथ जसेच्या तसे घडी राहिले आणि कुठेही मेसी होत नाही मेन म्हणजे बॅग. सो हे होतं आपलं सेकंड त्यामधलं. त्यानंतर यामध्ये पुन्हा एक पाऊच दिलेला आहे, थोडं मीडियम साईजचं, यामध्ये पण झीप दिलेली आहे. सो अशा पद्धतीचे हे पाऊच आहे. कुठलेही आपलं एक्स्ट्राचं जे सामान आहे, मेकअपचं सामान म्हणू शकतो किंवा ब्रश झाले, टूथब्रश झालं, पेस्ट झाली किंवा लोशन वगैरे आपण जे पण काही एक्स्ट्रा घेऊन जातो त्या सगळ्यांचं स्टोरेज आपण यामध्ये करून घेऊ शकतो. इथे पकडण्यासाठी पण दिलेलं आहे, जेणेकरून प्रॉपर बॅगमध्ये काढून जर थोड्या वेळासाठी जर कुठं बाहेर जायचंय तरी पण आपण या बॅगला कॅरी करून घेऊन जाऊ शकतो. सो अशा पद्धतीची बॅग दिलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक शू बॅग दिलेली आहे. सो प्रॉपर कुठलेही शूज किंवा सँडल्स यामध्ये घेऊन आपण जाऊ. इथे पण हँग करण्यासाठी दिलेलं आहे. सो एकदा नक्की जे पण ट्रॅव्हल करतात नेहमी नेहमी एकदा नक्की ही गोष्ट यूज करून बघा, खरंच खूप युजफुल प्रोडक्ट आहे, कारण मला पर्सनल त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे. त्यानंतर सेम पॅकेट्समध्ये एक स्मॉल साईजचा पॅकेट्स दिलेला आहे. अशा पद्धतीने इथे पण नेट प्रोव्हाइड केलेली आहे आणि हँगिंगसाठी किंवा हँडल करण्यासाठी असं एक हँडल दिलेला आहे क्लॉथचं. त्यानंतर हे आहे, इथं छोटंसं पाऊच दिलेलं आहे. पुन्हा आपण काही स्टोअर करून यामध्ये सेपरेट नेऊ शकतो. भरपूरदा असं होतं की आपण ऑइल वगैरे पण नेतो किंवा लिक्विड गोष्टी आपण ट्रॅव्हलमध्ये घेऊन जात असतो आणि ते जर स्पेसिफिक जर व्यवस्थित पॅक नसली तर त्याबरोबर बाकीचे पण कपडे खूप घाण होतात. सो अशा वेळेला असे पाउचेस खूप गरजेचे असतात. सो हे होते यामध्ये. त्यानंतर यामध्ये पुन्हा एक अशी बॅग दिली आहे, यामध्ये पण आपण शूज किंवा कुठलेही एक्स्ट्रा कपडे असतात जे वॉश करण्यासाठी निघतात आपण ट्रॅव्हलिंगमध्ये असताना, सो ते यामध्ये स्टोअर करून आपण रिटर्न घरी आणू शकतो. सो हे होतं पहिलं प्रॉडक्ट आणि खरंच खूप युजफुल प्रॉडक्ट आहे, खूप कमी प्राईजमध्ये मिळतं, अंडर 400 350च्या अंडरच ते प्रॉडक्ट मला रिसीव्ह झालेलं आहे. सो याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि यात कलर्स पण आहे, ग्रे कलर आहे, मला वाटते पिंक कलर सुद्धा आहे यामध्ये. सो खाली लिंक दिली आहे, तिथे जाऊन एकदा नक्की चेकआउट करून बघा. त्यानंतर दुसरं जे प्रॉडक्ट आहे लाईक स्टोरेजच म्हणू शकतो आपण, ट्रॅव्हलिंगसाठीच सगळे आजचे प्रॉडक्ट मी इन्क्लूड केलेले आहे. या पद्धतीची ट्रॅव्हलची बॅग मला रिसीव्ह झालेली आहे अशा पद्धतीची. इथे हँग करण्यासाठी दिलेला आहे, बॅक साईडला एक पाऊच दिलेला आहे, या पद्धतीची ओपनिंग दिलेली आहे. सो ओव्हरऑल अशी बॅग आहे ज्यामध्ये आपण पूर्ण सामान स्टोअर करून नेऊ शकतो एका ठिकाणी. इथे हँग करण्यासाठी दिलेला आहे, इथे एक पाऊच प्रोव्हाइड केलेला आहे, ट्रान्सपरंट पाऊच केलेला आहे प्रोव्हाइड. त्यानंतर इथे पण एक पाऊच प्रोव्हाइड केलेला आहे, छोटंसं नेट लावून पाऊच क्रिएट केला आहे आणि इथे थोडं मोठं पाऊच क्रिएट केलेलं आहे. अशा पद्धतीचं थोडं मोठं स्पेस असलेली इथं पाऊच दिलेला आहे आणि बाहेरच्या साईडला पुन्हा एक पाऊच. तर भरपूर पार्टेशन्स दिलेले आहेत एवढेच ठिकाणावर आणि प्रॉपर एखादी गोष्ट होल्ड करून आपण या ठिकाणी नेऊ शकतो. आपले ब्रशेस झाले, मेकअप ब्रश झाले किंवा कुठलेही बॉटल्स जे असतात आपले, फाउंडेशन झालं, लिक्विड फाउंडेशन झालं, कुठलेही नेऊ शकतो. आणि छान होल्ड करण्यासाठी इथे होल्डर लावलेले आहेत छान, जेणेकरून स्टेबल राहावं एखादी जर लिक्विड बॉटल असेल तर. आणि आतमध्ये असं दोन पार्टेशन दिलेलं आहे, या पद्धतीचं पार्टेशन दिलेलं आहे आणि इथे पण असं होल्ड करण्यासाठी दिलेलं आहे. सो हे होल्ड करण्यासाठी दिलेलं आहे दोन्ही साईडला आणि इथे पण भरपूरशी स्पेस आहे आणि बाहेरच्या साईडला पण पाऊच आहे. सो यामध्ये पण मे बी कलर्स आहेत, एकदा नक्की चेकआउट करून बघा. त्यानंतर नेक्स्ट प्रॉडक्ट आहे आपलं. खूपदा असं होतं ना की भरपूर जणांना असं सवय असते की हॉटेलमधल्या गोष्टी यूज नाही करायला बघत. जनरली आपले जे रेग्युलर सोप असते किंवा रेग्युलर आपण जो शॅम्पू यूज करतो, जो कंडिशनर यूज करतो, तोच मोस्टली ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जातो आपण. सो जनरली काय असतं ना, आपल्याकडे स्टोरेज आपण 6 मंथचं, 3 मंथचं या पद्धतीचं आपण स्टोरेज ठेवतो. कुठलेही कंडिशनर झालं, सनस्क्रीन झाले, लिक्विड वस्तू जेवढ्या पण आहेत आपण थोडंसं जास्त प्रमाणात स्टोअर करतो आणि तेवढी अख्खी बॉटल ट्रॅव्हलमध्ये नेणे कुठे ना कुठे थोडेसे कपडे मेसी पण होण्याचे, खराब होण्याचे पण चान्सेस असतात किंवा तेवढी मोठी बॉटल नेल्यानंतर तेवढी स्पेस पण बॅगमधली वेस्ट जाते. सो त्यासाठी काही अशा गोष्टी आहेत त्या पद्धतीचे मी बोलवले आहेत आणि यामध्ये असे दोन पॅकेजिंग मला रिसीव्ह झाले, अगदी छोटे छोटे आहेत. म्हणजे जेवढा ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला गरज आहे तेवढंच फक्त वस्तू आपण यामध्ये पुट करून नेऊ शकतो. सो असे तीन मला बॉटल्स रिसीव्ह झालेले आहेत. असे 3 बॉटल मला रिसीव्ह झालेले आहेत. खूप छान आहेत, क्यूट, अगदी रिसीव्ह झालेले आहेत.
मला छोटे छोटे
यामध्ये कुठलंही शॅम्पू, कंडिशनर आपण आरामात पुट करून नेऊ शकतो, जेवढी गरज आहे, जेवढ्या दिवसासाठी आपण ट्रॅव्हल करत आहोत तेवढ्या दिवसासाठी. सो छान 3 कलरचे बॉटल्स मला रिसीव्ह झालेले आहेत, एक शॅम्पूसाठी, एक कंडिशनरसाठी आणि कुठलंही लोशन किंवा सनस्क्रीन आपण यामध्ये घेऊन जाऊ शकतो. हे आहे यामधलं पहिलं सेट. त्यानंतर त्याचबरोबर अशा भरपूर गोष्टी असतात, लाईक मेकअपचं सामान असतं.
तो
त्यानंतर सेकंड यामध्ये अशा पद्धतीचे एक स्प्रे बॉटल मला रिसीव्ह झालेली आहे. क्वालिटी खूप छान आहे बॉटलची, कुठेही फोल्ड होत नाही आहे किंवा दबत. जर कुठलेही सिरम वगैरे आपल्याला न्यायचं असेल किंवा रोज वॉटर वगैरे, तर त्यासाठी आहे.
सो नाही.
त्यानंतर इथे पुन्हा एक स्प्रे बॉटल आहे, या पद्धतीचं हँडवॉश जर न्यायचं असेल. त्यानंतर एक सिंपल बॉटल दिलेली आहे कुठलंही ऑइल वगैरे नेण्यासाठी. सो असं ॲक्च्युली व्हिडिओ बनवतानाच असं होत आहे ना की हे वस्तू मी आधी का नाही, ॲक्च्युली माझ्या ट्रॅव्हल बॅगमध्ये जे क्लॉथ स्टोरेज बॅग आहे ते ऑलरेडी माझ्याकडे आहे, पण या पण वस्तू आता मला ठेवाव्या लागतील असं वाटायला लागलेलं आहे, कारण खरंच प्रॅक्टिकली यूज होणाऱ्या या वस्तू आहेत. त्यानंतर पुन्हा सेम बॉटल मला एक रिसीव्ह झालेले आहे. अशा पद्धतीचे 2 बॉटल सेम रिसीव्ह झालेले आहे आणि एक पुशवाली आहे आणि एक स्प्रेची बॉटल आहे. सो अशा पद्धतीने या 4 बॉटल्स आहेत. त्यानंतर इथं एक नोझल सारखं दिलेलं आहे. ॲक्च्युली हे मला वाटतं काही पुट असं पंप करण्यासाठी वगैरे या गोष्टी आहेत. आणि जर काही आपल्याला लोशन वगैरे या बॉटलमध्ये जर फिल करायचं असेल, लोशन, शॅम्पू किंवा कुठलेही लिक्विड वस्तू जर पुट करायची असेल तर अशा पद्धतीचं दिलेलं आहे. आणि असे 3 बॉटल्स छोटे छोटे मला रिसीव्ह झालेले आहेत, जेणेकरून यामध्ये कुठलेही टिंट नेऊ शकतो, कुठलेही मॉइश्चरायझर किंवा स्क्रब असतात, लिप स्क्रब असतात किंवा लिपस्टिक पण आपण यामध्ये नेऊ शकतो, किंवा जे पण काही अगदी कमी लागणाऱ्या, कमी प्रमाणात लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या इझिली आपण यामध्ये स्टोअर करून नेऊ शकतो. सो अशा पद्धतीचे खूप क्यूट मला 3 बॉटल रिसीव्ह झाले. मे बी यामध्ये पुन्हा एक कलर आहे. सो अशा पद्धतीचे 3 मला रिसीव्ह झालेले आहेत. सो खूप छान आणि एकदम युजफुल होईल किंवा कामात येईल आणि अगदी कमीत कमी स्पेसमध्ये आपण प्रत्येक गोष्टी ट्रॅव्हलमध्ये घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीचे त्यांनी छान प्रॉपर एक सेट तयार केलेला आहे. नेक्स्ट जे प्रॉडक्ट आहे ते मला रिसीव्ह झालेलं आहे ब्रश होल्डर. या पद्धतीचा ब्रश होल्डर मला रिसीव्ह झालेला आहे. सोबत असं वुडनचा एक टूथब्रश रिसीव्ह झालेला आहे. सो या पद्धतीने आपण स्टोअर करून नेऊ शकतो किंवा यामध्ये कोंब पण नेऊ शकतो आणि हे प्रॉपर लॉक होतं. यासोबत पुन्हा एक युजफुल मला वस्तू, आणि मी स्पेशली इम्प्रेस झाली या गोष्टीपासून, कारण आधी मला माहिती नव्हतं, मी खूपदा ट्रॅव्हल केलेली आहे बाहेर.
जसं मी म्हटलं की सोप खूपदा आपण सोडून येतो आणि जनरली ओली एकदा सोप जर झाली तर ती ट्रॅव्हलमध्ये नेणे किंवा ते पॉलिथिनमधून पॅक करून नेणे थोडंसं अवघड होऊन जातं आपल्याला. सो त्यासाठी प्रॉपर एक सोप केस त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे या पद्धतीने. आणि आतमध्ये प्रॉपर सोप ठेवण्यासाठी अशा पद्धतीची सोप ट्रे सुद्धा त्यामध्ये आहे. सो खूप छान आणि अगदी युजफुल आणि प्रत्येकाला ट्रॅव्हलिंगमध्ये यूज होईल अशा पद्धतीचा हा प्रॉडक्ट आहे. आणि खरंच खरंच खूपदा आपल्याला विचार येते की कसं न्यायचं. जनरली लहान मुलांचे सोप आपण बाहेरचे यूज करायला नाही बघत, त्यांचे जे रेग्युलर सोप असतात त्याच घेऊन जाणे गरजेचं असतं भरपूरदा. सो माझ्यासाठी तरी अगदी युजफुल प्रॉडक्ट आहे, कारण मी जनरली अन्वीची ती जी तिला यूज करते ती सोप मी ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जात असते. पण भरपूरदा असं होतं की ती रिटर्न आणणेच पॉसिबल होत नाही. सो अशा वेळेला हा प्रॉडक्ट अगदी कामाचा आहे. सो हे होता आजचा आपला व्हिडिओ. कसं वाटलं नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू आपण अशाच एका नेक्स्ट Haul व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.